गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जिवंत बिबट्याची शिकार करून त्याचे कातडे विक्रीकरिता घेऊन आलेल्या चंदगड येथील दोन इसमांना पकडून अमूल्य किमतीचे बिबट्याचे कातडे जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कामगिरी. वन्यजीव प्राणी तस्करीची माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना गोपनीय बातमीद्वारे बातमी मिळाली की चंदगड येथे बिबट्याची शिकार करून त्याचे कातडे विक्रीकरिता दोन इसम तपोवन मैदान कोल्हापूर येथे सी डी डिलक्स मोटरसायकलवरून येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावला असता दोन इसम सी डी डिलक्स मोटरसायकलवरून कळंबा रोडने तपोवन मैदान येथे आले. त्यांनी गाडीवरून एक प्लास्टिक पोते होते मिळाले. बातमीची खात्री झाल्यावर पथकाने त्यांना छापा टाकून पकडले. बाबू सखाराम डोईफोडे वयवर्ष सत्तावन्न, राहणार बांद्रोळी धनगरवाडी, तिलारीनगर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. धाकुल बाळू शिंदे वयवर्ष पासष्ट, राहणार रोहिदास गल्ली, हेरे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर अशी असल्याचे सांगितले. त्यांच्याकडील प्लॅस्टिक पोत्याची वन विभागाचे अधिकारी पाहणी केली असता त्यामध्ये बिबट्याचे कातडे मिळून आले. विक्रीकरिता आणलेल्या अमूल्य किमतीच्या बिबट्याचे कातडे, चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल व दहा हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल हँडसेट असा एकूण पन्नास हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. राजवाडा पोलीस ठाण्यास वन्यजीव संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून सदर इसमांना अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सौ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार योगेश गोसावी, वैभव पाटील, गजानन गुरव, महेंद्र कोरवी, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, यशवंत कुंभार व वन विभागाचे अधिकारी राजेंद्र उल्पे, प्रमोद पाटील, रणजित पाटील यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.